मुंबईतील खड्डे बुजवण्यासाठी 154 कोटींचा निधी दिला जाणार आहे. खड्डे बुजवण्यासाठी BMC 154 कोटी खर्च करणार असल्याचं कळतंय. मुंबईतील रस्ते खड्डेमुक्त करण्याचा निर्णय पालिकेनं घेतलेला आहे. खड्डे बुजवण्यासाठी 154 कोटींचा निधी दिला जाणार आहे. मुंबईतील खड्डे बुजवण्यासाठी Mumbai महापालिका 154 कोटींचा निधी देणार आहे. यंदाच्या पावसाळ्यात डांबरी तसंच पेव्हर ब्लॉक असलेल्या रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यासाठी 154 कोटी रुपये दिले जाणार आहेत. मुंबईतील रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी महापालिकेनं गेल्या 2 वर्षांपासून मोठ्या प्रमाणात रस्त्यांचं काँक्रिटीकरण हाती घेतलंय. मागील वर्षी खड्डे बुजवण्यासाठी 205 कोटींची तरतूद करण्यात आली होती. यंदा या खर्चामध्ये घट करण्यात आली आहे.
Zee 24 Taas.